सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा, श्लोक 21वा आणि ओवी क्रमांक 425 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामः क्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजेत्. अर्थात काम, क्रोध व लोभ असे हे तीन प्रकारचे आत्म्याचा नाश करणारे नरकाचे द्वार आहे, म्हणून या त्रयाचा त्याग करावा. परी काम क्रोध लोभ या तिहींचेही थोंब, थावे तेथे अशुभ पिकले जाण. परंतु काम, क्रोध व लोभ या तिघांचे बूड जेथे जोरावले आहे तेथे अशुभ पिकले असे समज. सर्व दुःखा आपुलिया दर्शना धनंजया, पाढावू हे भलतया दिधले आहाती. हे धनंजया, आपल्यास सर्व दुःखाचा अनुभव येण्यास हे वाटेल त्याला वाटाडेच झालेले आहेत. काम पापिया नरक भोगी, सुवावया लागी जगी, पातकांची दाटुगी सभाची हे. किंवा पापी लोकास नरकभोग प्राप्त करून देण्यास पातकांची ही मोठी थोरली सभाच आहे. ते रौरव गा तवचीवरी, ऐक जती पटांतरी, जव हे तिन्ही अंतरी उठती ना. रौरव नरक म्हणून ज्याची पुराणांतरी आपण ख्याती ऐकतो त्या रौरव नरकांची तोपर्यंत प्रतिष्ठा आहे की जोपर्यंत हे तिन्ही दोष अंतर्यामी उठले नाहीत. अपाय तिही आसलग, यातना इही सवंग, हाणी हाणी नोहे हे तिघ हेची हाणी. यांच्यामुळे अपाय फार लवकर प्राप्त होतो, यातना फार सवंग होतात व हानी हानी म्हणून जिला म्हणतात ती हानी नसून हे तिन्ही दोषच हानिरूप होत. काय बहु बोलो सुभटा, सांगितलिया निकृष्टा, नरकाचा दारवंटा त्रिशंकू हा. अर्जुना, यांची जी अतिनिकृष्ट अवस्था सांगितली तिच्यापेक्षा काय अधिक वर्णन करू, फार काय सांगावे. हा त्रिदोष समुदाय म्हणजे नरकाच्या दरवाजाचा उंबरठाच होय. या काम क्रोध लोभा माझी जीवे जो होय उभा, तो निरयपुरीची सभा सन्मानू पावे. काम, क्रोध व लोभ यांना जो मनपूर्वक अनुकूल होतो तो नरकपुरीच्या सभेत सन्मानास पात्र होतो. म्हणून पुढत पुढती किरीटी, हे कामादी दोष त्रिपुटी, त्यजावीची गा ओखटी आघवा विषयी. म्हणून हे किरीटी, तुला वारंवार सांगतो की काम, क्रोध व लोभ यांची ही त्रिपुटी जी सर्व विषयात अतिशय वाईट आहे तिचा त्याग करावा. श्लोक 22वा. एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस्ततो याति परांगतिम. अर्थात हे अर्जुना, या तिन्ही तमोद्वारांनी विमुक्त झालेला पुरुष आपले कल्याणाचे, मोक्षाचे साधन आचरतो, त्यामुळे मोक्ष नावाच्या परागतीला प्राप्त होतो. धर्मादिका चौही यांतु पुरुषार्थाची तैची मातू करावी जै संघातू सांडील हा. धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चारही पुरुषार्थाची गोष्ट तेव्हाच काढता येईल की ज्या वेळेस हा काम, क्रोध व लोभ ह्या तिघांच्या समुदायाला सोडील. हे तिन्ही जीवी जव जागती तंवरी निकियाची प्राप्ती हे माझे कान नाईकती देवोही म्हणे. काम, क्रोध व लोभ हे तिन्ही जोपर्यंत अंतर्यामी वास करीत आहेत तोपर्यंत एखाद्याचे कल्याण होईल हे म्हणणे माझे कान तर ऐकत नाहीत, असे भगवान श्रीकृष्णसुद्धा म्हणतात. जया आपण पे पढिये आत्मनाशा जो बिहे तेणे न धरावी हे सोये सावधू होईजे. ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे किंवा आपला नाश होईल म्हणून जो भीतो त्याने सावध होऊन या तिघांची संगत करू नये. पोटी बांधोनी पाषाण समुद्री बाही आंगवण कांजियावया जेवण काळकुटाचे. पोटाला दगड बांधून समुद्रात बाहूंनी तरून जाणे किंवा जगण्याकरिता काळकूट विषाचे सेवन करणे. इही काम क्रोध लोभेसी कार्यसिद्धी जाण जैसी म्हणोनी ठावोची पुसी ययांचा गा. त्याप्रमाणे ह्या कामक्रोध लोभाच्या संगतीने कार्यसिद्धी होते, म्हणून यांचा मनातून मागमूस नाहीसा करून टाक. जै कहीं अवचटे हे तिकडी सांखळ तुटे तै सुखे आपुलिये वाटे चालो लाभे. ज्या वेळेस सहजगत्या ही तीन कड्यांची साखळी पाण्यातून तुटून जाईल त्यावेळेस आपल्या हिताची वाट सुखाने चालता येईल. त्रिदोषी सांडिले शरीर त्रिकुटी फिटलिया नगर त्रिदाह निमालिया अंतर जैसे होय. कफ, वात व पित्त हे तिन्ही दोष जोपर्यंत शरीरात उत्पन्न झाले नाहीत किंवा चहाडी, चोरी व शिंदकळी यांपासून जोपर्यंत एखादे शहर अलिप्त आहे आणि जोपर्यंत आध्यात्मिक, आधिदैविक व आधिभौतिक या त्रिविध तापांपासून अंतःकरण मुक्त आहे तोपर्यंत जसे सुख प्राप्त होते. तैसा कामादिकी दिघी सांडिला सुख पावोनी जगी संगू लागे मोक्षमार्गी सज्जनांचा. तसे काम, क्रोध व लोभ हे ज्याने सोडले आहे त्याला या जगतात सुख प्राप्त होते आणि सज्जनांचे संगतीने मोक्षमार्गाची प्राप्ती होते. मग सत्संगे प्रबळे सच्छास्त्राचे निबळे जन्ममृत्यूची निमाळे निस्तरे राने.
मग तो सत्संगतीच्या बलाने व सच्छास्त्रांच्या योगाने जन्ममृत्यूंची माळराने उल्लंघन करीतो. ते वेळी आत्मानंदे आघवे, जे सदा वसते बरवे, ते तैसेची पाटण पावे गुरुकृपेचे. त्यावेळेस ज्या ठिकाणी आत्मानंद नेहमी वास करीतो असे जे गुरुकृपेचे स्थान ते त्याला प्राप्त होते. तेथ प्रियाची परमसीमा, तो भेटे माऊली आत्मा, तये खेवी आटे डिंडिमा सांसारिक हे. प्रीतीच्या पलीकडील स्थान जी आत्मरूपी माऊली तिची त्या ठिकाणी भेट होते व तिला आलिंगन दिल्यावर संसाराचा ताप आपोआप नाहीसा होतो. ऐसा जो काम क्रोध लोभा, झाडी करुनी ठाके उभा, तोची ये वढिया लाभा गोसावी होय. याप्रमाणे जो काम, क्रोध व लोभ यांचा त्याग करून मोकळा होतो तोच आत्म्याची प्राप्ती करून घेण्यास समर्थ होतो. श्लोक 23वा. यः शास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परांगतिम. अर्थात जो शास्त्राचा, विधिवेदाचा किंवा सोडून वेदविधीचा त्याग करून कामप्रेरित होऊन कामाकडून प्रेरणा केला गेलेला असा होतो, वर्तन करतो, तो पुरुषार्थाच्या योग्यतेला प्राप्त होत नाही. त्याला या लोकी सुख होत नाही. स्वर्ग व मोक्ष यातील एकाही उत्तम गतीला प्राप्त होत नाही. ना हे नावडोनी काही, कामादिकांच्याची ठाई, दाटिली जेणे डोई आत्मचोरे. किंवा आत्मप्राप्तीचा लाभ न आवडून जो कामादिकांच्या ठिकाणीच डोके देऊन राहतो तो आत्मघात करणारा होय. जो जगी समान सकृपू, हिताहित दाविता दीपू, तो अमान्यू केला बापू वेदू जेणे. या जगात सर्वांना सारखे असून सर्वांवर सारखी कृपा करणारे व आपले हित किंवा अनहित दाखविणारे केवळ दीपच, जे सर्वांचे गुरु वेद, त्यांची आज्ञा जो पाळीत नाही. न धरीची विधीची भीड, न करीची आपली चाड, वाढवीत गेला कोड इंद्रियांचे. जो शास्त्रात सांगितलेल्या विधिनिषेधांची भीड धरीत नाही व आपले हित न पाहता इंद्रियांचे सर्व कोड पुरवितो. काम क्रोध लोभांची कास, न सोडीच पाळिली भाष, स्वैराचाराचे असोस वळघला रान. काम, क्रोध व लोभ यांची कास सोडित नाही आणि त्यांनी घातलेली शपथ मोडीत नाही व आपल्या इच्छेस येईल त्याप्रमाणे विषयाच्या रानात हिंडतो.
तो सुटकेचिया वाहिणी मग पिओ न लाहे पाणी, स्वप्नीही ते कहाणी दुरीची तया. त्याची त्यांच्यापासून क्षणभर देखील सुटका होत नाही. सुखाची गोष्ट तर स्वप्नात देखील त्यापासून दूर असते. आणि परत्र तव जाये हे कीर तया आहे, परी ऐहिकही न लाहे भोग भोगू. आणि परलोकास तो अंतरतो यात शंका नाही, परंतु त्याला या लोकींचेही भोग भोगण्यास मिळत नाही. तरी माशा लागी भुलला ब्राह्मण पाण बुडा रिघाला, किं तेथही पावला नास्तिक वादू. तर एखादा ब्राह्मण नदीच्या तीरी स्नानसंध्या करीत असता माशावर मन जाऊन तो धरावयास गेला असता त्याचे कृत्य लोकांनी पाहिल्यावर जसे त्यास ते नास्तिक असे म्हणतात, म्हणून अर्थात त्याची माशाविषयी इच्छाही पुरी होत नाही व तो ब्राह्मणत्वासही मुकतो. तैसे विषयांचेनि कोडे जेणे परत्रा केले उबडे, तव तोची आणिकीकडे मरणे नेला. त्याप्रमाणे विषयांच्या नादाला लागून ज्याने परलोक पालथा घातला व इहलोकीही पाहू गेले असता जो मृत्यूच्या सपाट्यात सापडला. एवं परत्र ना स्वर्गू ना ऐहिकही विषयभोगू, तेथ केउता प्रसंगू मोक्षाचा तो. याप्रमाणे त्याला इहलोक नाही व स्वर्गही नाही आणि ज्याला इहलोकीही विषयांचा भोग भोगावयास सापडत नाही तेथे मोक्षप्राप्तीची गोष्ट कशास बोलावयास पाहिजे. म्हणून कामाचेनि बळे जो विषय सेवू पाहे सळे, तया विषयो ना स्वर्गू मिळे ना उद्धरे तो. म्हणून कामाच्या वृद्धीने जो विषयांचे सेवन करू पाहतो त्याला विषय भोगावयास मिळत नाहीत, स्वर्गही प्राप्त होत नाही आणि तो उद्धरूनही जात नाही. श्लोक 24वा. तस्माच्छास्त्रं प्रमाणन्ते कार्याकार्यव्यवस्थितौ, ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. अर्थात म्हणून कर्तव्य व अकर्तव्य यांच्या निश्चयाविषयी तुला शास्त्र हेच प्रमाण आहे. वास्तव शास्त्रविधानाने सांगितलेले जाणून या कर्माधिकार भूमीत कर्म, कर्तव्य, धर्म करण्यास तू योग्य आहेस. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे दैवासुरसंपद्विभागयोगो नाम षोडशोऽध्यायः.
येथे 16व्या अध्यायाच्या श्लोकांची सांगता झालेली आहे.
आता ज्ञानदेवांनी या 24व्या श्लोकाचे जे निरूपण केले आहे ते ऐकूया.
या कारण पै बापा जया आथी आपुली कृपा तेणे वेदांचिया निरोपा आन न कीजे. यास्तव बापा अर्जुना, ज्याला आपले कल्याण व्हावे अशी इच्छा आहे त्याने वेदात सांगितलेल्या गोष्टींची अवज्ञा करू नये. पतीचिया मता अनुसरोनी पतिव्रता अनायासे आत्महिता भेटेची ते. पतीच्या मर्जीप्रमाणे पतिव्रता स्त्री वागून अनायासाने आपले हित करून घेते. ना तरी श्री गुरुवचना दिठी देतु जतना शिष्य आत्मभुवना माझी पैसे. किंवा श्री गुरूंच्या आज्ञेकडे लक्ष देऊन जो वागतो तो शिष्य आत्मप्राप्ती करून घेतो. हे असो आपुला ठेवा हाता आथी जरी यावा तरी आदरे जेवी दिवा पुढा कीजे. फार काय, परंतु आपणच ठेवलेली ठेव हाती येण्याकरिता ज्याप्रमाणे दिव्याचा उजेड अगत्य पुढे करावा लागतो. तैसा अशेषाही पुरुषार्था जो गोसावी हो म्हणे पार्था तेणे श्रुती स्मृती माथा बैसणे घापे. त्याप्रमाणे पार्था, सर्व पुरुषार्थाचा स्वामी होण्याची ज्याला इच्छा असेल त्याने श्रुती व स्मृती यांना शिरसावंद्य मानलेच पाहिजे. शास्त्र म्हणेल जे सांडावे ते राज्यही तृण मानावे, जे घेववी ते न म्हणावे विषही विरू. जे टाकून द्यावे म्हणून शास्त्राने सांगितले आहे ते राज्यही असले तरी सोडून द्यावे व ज्या गोष्टींचे सेवन करावे असे सांगितले आहे ते मारक विष जरी असले तरी घ्यावे. ऐसिया वेदैकनिष्ठा जालिया जरी सुभटा तरी के आहे अनिष्टा भेटणे गा. हे सुभटा, याप्रमाणे जो वेदांची एकनिष्ठपणे आज्ञा पाळतो त्याची व अनिष्टाची गाठ कोठून पडणार? पै अहितापासुनी काढिती हित देऊनी वाढविती नाही गा श्रुती परौती माऊली जगा. हे बघ, अहितापासून सोडविणारी आणि हित करून वाढविणारी श्रुतीप्रमाणे जगात दुसरी माऊली नाही बरे. म्हणोनी ब्रह्मेशी मेळवी तव हे श्रुती परौती न सांडावी अगा तुवाही ऐसीची भजावी विशेषेसी. म्हणून जिच्या योगाने ब्रह्मप्राप्ती होते त्या ह्या श्रुतीची कोणी अवज्ञा करू नये व तूही विशेष करून श्रुतीचीच आज्ञा पाळ. जे आजी अर्जुना तू येथे करावया सत्यशास्त्रे सार्थे जन्मलासी बळार्थे धर्माचेनी. अर्जुना, मागील जन्मी धर्माचरण केल्यामुळे या जन्मी सच्छास्त्रे यथार्थ करण्यास तू उत्पन्न झाला आहेस. आणि धर्मानुज हे ऐसे ओघेंची आले आपैसे म्हणून अनारिसे करू नये. आणि धर्मराजाचा तू भाऊ असल्यामुळे धर्मानुज हे नाव तुला सहज प्राप्त झाले आहे, तेव्हा तू वेदबाह्य वर्तन करू नको. कार्याकार्य विवेकी शास्त्रेंची करावी पारखी अकृत्य ते कुडे लोकी वाळावे गा.
हे कार्य आहे किंवा अकार्य आहे ह्याची पारख शास्त्रदृष्टीनेच करावी. शास्त्रांनी जे अकार्य म्हणजे निषिद्ध ठरवले आहे ते वाईट म्हणून टाकून द्यावे. मग कृत्यपणे खरे निगे ते तुवा आपुलेनी अंगे आचरोनी आदरे चांगे सारावे गा. मग खरोखर जे उत्तम कर्तव्य आहे ते स्वतः अगत्यपूर्वक आचरावे. जे विश्वप्रामाण्याची मुदी आजी तुझ्या हाती असे सुबुद्धी लोकसंग्रहासी त्रिशुद्धी योग्यू होसी. हे सुबुद्धिमंता, आज तुझ्या हातात जगाने प्रमाण मानण्याजोगा शिक्का असल्यामुळे खरोखर लोकांनी तुझे आचरणाचा कित्ता गिरवावा अशी तुझी योग्यता आहे. एवं आसुर वर्गु आघवा सांगोनी तेथींचा निगावा तोही देवे पांडवा निरूपिला. महाराज म्हणतात, याप्रमाणे आसुर वर्गाची सर्व लक्षणे सांगून त्यांचा निर्णयही देवांनी अर्जुनास सांगितला. इयावरी तो पंडूचा कुमरू सद्भावो जीवींचा पुसेल तो चैतन्याचा कानी ऐका. यावर तो अर्जुन अंतर्यामी सद्भाव ठेवून जे काही विचारील ते सावधान चित्ताने ऐका. संजये व्यासाचिया निरोपा तो वेळू फेडिला तया नृपा तैसा मीही निवृत्ती कृपा सांगेन तुम्हा. श्री व्यासांनी आज्ञा केल्याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्र राजाचा वेळ घालविला, त्याप्रमाणे निवृत्ती महाराजांचे कृपेने मीही तुम्हाला सांगेन. तुम्ही संत माझिया कडा दिठीचा कराल बहुडा तरी तुम्हा माने एवढा होईन मी. तुम्ही संत मंडळी जर माझ्यावर कृपादृष्टी कराल तर तुम्हाला मान्य असाच मी होईन. म्हणून निज अवधान मज ओळगे पसायदान दिजोजी असनाथू होईन ज्ञानदेवो म्हणे. म्हणून महाराज म्हणतात, आपले अवधान देऊन शिष्यावर प्रसाद करावा म्हणजे मी कृतकृत्य होईन. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां षोडशोऽध्यायः समाप्तम्. ॐ श्री कृष्णार्पणमस्तु.
अशा प्रकारे 16व्या अध्यायाची सांगता झालेली आहे. आता उद्यापासून 17व्या अध्यायाची सुरुवात होईल.